सगळ्यांना विनंती, जागी जशी शूटिंग करतात तशी.
सर इकडे उभी करा बाजूला.
हा, राहा ना तिकडे.
सर इकडे बघा समोर.
जा ना, कोण कोण.
समोर उभी राहा तिथे.
या 6 ते 9 या वेळेमध्ये सेवा देणार आहे, तर त्यांनी कृपया मंचाकडे. ते सकाळी 10 ते 1, मंगळवारी सकाळी 10 ते बुधवारी जे आहे 6 ते 9 या वेळेमध्ये सेवा देणार, कृपया त्यांनी मंचाकडे यावं.
Female gynaecologist doctor Pooja Khillare Wathole.
Classmate आहे तिची मुलगी.
Doctor BN Gaikwad सरांचं स्वागत करण्यासाठी गुरुवारी सकाळी डॉक्टर जगताप रेवतीकर सर, treasurer doctor Prakash Sable sir हे सेवा देतील. तर यांचा सत्कार करण्यासाठी मी चंद्रकांत थोरात सरांना शुक्रवारी घोरपडे सर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावे. आणि तर मी माधव पगारे सरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावे. व सायंकाळी आमचे मित्र डॉक्टर सागर वानखेडे हे इथे या सर्व डॉक्टरांसाठी जे आपल्या इथे आंबेडकर मिशन सेवा येथे देते, तर मी त्यांना ती जोरदार टाळ्या वाजवा. दररोज वेळातला वेळ काढून सेवा देणं ही थोडी मोठी गोष्ट आहे.
सेंटर सिद्धार्थनगर औरंगाबादमध्ये हा मोफत ओपीडीचा कार्यक्रम आपण 2.5 वर्ष चालवला. आता पेमेंट टू सोसायटी म्हणल्यानंतर बऱ्याच आपल्या उच्च शिक्षित डॉक्टरांना
भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रथम
आर्थिक हातभार लावणारे दामा संघटनेचे सर्व वर्किंग कमिटीचे सदस्य डॉक्टर प्रमोद दुथडे.
राईट लेफ्ट असं सांगा, राईटला बघा, लेफ्टला बघा असं बोला.
हा, सरळ बघा.
सेंटर, राईट, लेफ्ट असं कॉमेंट करायचं, तिकडे तिकडे बघतील सगळे.
ओके.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचे नमस्कार व सर्व छत्रपती संभाजीनगरमधले सुजाण नागरिकांना माझं एवढंच आव्हान आहे की आम्ही डॉक्टर आंबेडकर मेडिकल असोसिएशन दामा हेल्थकेअर फाउंडेशनतर्फे एक चांगला OPD सुरू केलेली आहे, जी चॅरिटेबल OPD राहणार आहे, मोफत राहणार आहे. ती आपल्या अमरप्रीत हॉटेलच्या चौकासमोर आनंद प्लाझा इथे सुरू करण्यात आलेली आहे. आम्ही सर्व आमचे आंबेडकर मेडिकल असोसिएशनचे 350 डॉक्टर जे तज्ज्ञ आहेत, सुपर तज्ज्ञ आहेत, असे सर्व आम्ही आपल्या गरजू रुग्णांना सेवा देण्याची इच्छा आहे. तरी मी सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण आम्हाला आपल्या सेवा करण्याची परवानगी द्यावी व आमची पूर्ण करावी, हे नम्र मी आवाहन आपल्या सर्वांना करतो.
काय काय सेवा देण्यात येणार आहे?
काय काय सुविधा असणार सर?
सर, इथे प्रथम आमची तर इच्छा आहे की येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये आम्ही 200 बेडचं मोठे हॉस्पिटल डॉक्टर आंबेडकर मिशन हॉस्पिटल सुरू करण्याची छत्रपती संभाजी आमची इच्छा आहे. पण तत्पुरती एक पहिलं पाऊल म्हणून आम्ही इथे एक OPD सुरू केलेली आहे. त्या OPDमध्ये तज्ज्ञ डॉक्टर त्यांना तपासणार आहेत, चांगलं त्यांचं सल्ला देणार आहेत. तसेच त्याचबरोबर जे रुग्ण आहेत ज्यांना खरंच शस्त्रक्रियेची गरज आहे अशा रुग्णांना किंवा ज्यांना कोणाला एक चांगले उपचार पाहिजे असेल तर आमचे जे दामाचे असिस्टंट डॉक्टर्स आहेत, जे आमचे मेंबर आहेत, त्यांचे जे स्वतःचे स्वतः हॉस्पिटल आहे, इथे आम्ही त्यांना काही डिस्काउंटमध्ये त्यांचं ऑपरेशन किंवा त्यांचे उपचार आम्ही करणार आहोत.
कोण कोण तज्ज्ञ डॉक्टर यासाठी सेवा देणार आहे?
आमच्या इथे डॉक्टर चैतन्य पाटील जे प्लास्टिक सर्जन आहेत, डॉक्टर विशाल वाठोरे आहेत जे कन्सल्टिंग सायकाट्रिक आहेत, डॉक्टर MD Gaikwad साहेब जे ऑन्कोलॉजिस्ट आहेत, doctor Narwade sir consulting physician आहेत आणि डॉक्टर भुक्तार सर आहेत, डॉक्टर आनंद भुक्तार आहेत जे युरोलॉजिस्ट आहेत. असे सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरची आमची 15 ते 20 टीम आहे जे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑलरेडी कार्यरत आहे, लोकांना माहिती आहे, पण ते पैसे अभावी ते त्या रुग्णात जाऊ शकत नाही. अशा रुग्णांना मी आवाहन करतो की त्यांनी या OPDमध्ये यावे आणि आम्ही त्यांना स्पेशल डिस्काउंटमध्ये त्यांचं रुग्णसेवा, त्यांचे उपचार आम्ही करून देऊ.
डॉक्टर खैरे आणि डॉक्टर चंद्रकांत थोरात साहेब हे सेवानिवृत्त झालेले आहे, पण घाटीमध्ये मोठे अधिकारी होते, ते पण सेवा देणार आहेत.
हो, ते पण सुद्धा सेवा देणार आहे. ते पण त्या आपले जे चंद्रकांत सर आहेत, कन्सल्टंट ऑर्थोपेडिशियन आहे, त्यांचं स्वतःचं एक मोठं हॉस्पिटल आहे, ते पण आपल्या इथे येऊन काही तास, काही महिन्यातून दिवस आपल्याला देणार आहे. आणखीन आमचं थोडंसं प्लॅन आणखी सुरू आहे.
सर, सर्व समाजातील रुग्ण इथं सेवा घेणार आहेत
आपले ते 7 दिवस चालू राहणार का?
हो, सर्व समाजातले जे गरजू आहेत त्यांना खरंच पैशाअभावी ट्रीटमेंट मिळत नाही आहे आणि बाहेरच्या महागडे ट्रीटमेंट त्यांना परवडत नाही, अशा रुग्णांसाठी आम्ही खास हे रुग्णालय सुरू केलेलं आहे.
की फक्त आंबेडकर?
सर, 24 तास
नाही, सध्या तरी आम्ही 6 महिने एक फक्त ओपीडी सुरू करणार आहे. सकाळी 10 ते 1 आणि संध्याकाळी 6 ते 9 या दरम्यान आमचे तज्ज्ञ डॉक्टर इथे बसतील. जसं रिस्पॉन्स येईल, जसं जसं गरज लागेल तसं आम्ही आमची वेळ पण वाढवू आणि आणखीन कुठे आमची शाखा ओपन करायची ते पण आमची कमिटी डिसाईड करेल.
सर, न्यूरोलॉजीचे सध्या संभाजीनगरमध्ये कमी डॉक्टर्स आहेत, तर आपल्या इथं कोणते डॉक्टर सेवा देणार आहेत?
आमच्या धाबाचे एक मेंबर्स आहेत, डॉक्टर खरात सर, आकाश खरात सर, हे न्यूरोलॉजिस्ट आहेत. ते त्यांच्या स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये पण आमच्या पेशंटचे कमी खर्चामध्ये ते त्यांचे ट्रीटमेंट करतील व आम्ही त्यांना ते पण आपल्या इथे येऊन बसणार आहेत, अशी त्यांनी कालच मला गवाही दिली.